हाय फ्रेंड, नमस्कार. कशा आहात सगळे? मजेत ना? इतके दिवस आम्ही आगरी बिग बॉसचा ब्लॉग नव्हते काढले, पण मी आज शूट करणार आहे. तर चला, जायचं का? आम्ही फायनलला आता पोचतो. कशा आहात?
दिली ट्रॉफी बस.
दिली? जायचं ना घेऊन आपल्यालाच ना?
अरे घ्या ट्रॉफी बोललो काय आता?
हा.
देऊन टाकू आपण काय?
आपल्याला.
राजा आपण.
प्रथमेश, प्रथमेश तर काही बोलायलाच भागे नाही.
मी बोलायला लागलो का मग लोक गप्प बसतात, म्हणून मी काही बोलत नाही.
सलमान भाई,
सलमान भाई.
त्याचं लक्षच नाही, रील काढण्यामध्ये बिझी.
ट्रॉफी देताना तर काय? हा, सेमी, हा, ओके.
A team, B team.
तर जसं की मंडळी तुम्हाला सर्वांना माहित आहे, आपल्या आगरी कोळी बिग बॉसच्या घरामध्ये मेगा सेमीफिनालेच्या एपिसोडमध्ये आपण दोन टीम पाहिल्या.
चला.
तर आपल्या आगरी कोळी बोबडी त्या घराच्या बाहेर गेलेले आहेत, तर त्या टीमच्या कॅप्टनला पहिले आपण इन्व्हाइट करूया. आपण स्वागत करूया रॉयल निंजा टीमचे कॅप्टन, स्वतः निंजा आपल्या सोबत आहेत. निंजा, कसा वाटला प्रवास आपल्या या आगरी कोळी बिग बॉसच्या घरातला? बंद कर माईक.
ऐक ना, तो बघू तिकडे दिसतो तेव्हा तो दिसतो.
ट्रॉफी चालू आहे.
नाही, तो बॅनर हे दिसतो, बोर्ड दिसतो.
बस. टीम या घरामध्ये राहील, कोणती टीम या घराच्या बाहेर जाईल? जवळपास 16 ते 17 हजार वोटिंग पडले आणि त्यातून नक्कीच आघाडी घेऊन अक्षय केकेसी टीम जिंकली. पण जी टीम पराभूत झाली आहे त्या टीमचा आपल्या आगरी कोळी बिग बॉसच्या घरातील प्रवास कसा राहिला, कसं सदस्यांबरोबर त्यांचं बॉन्डिंग झालं, त्यांनी काय काय केलं आपल्या आगरी कोळी बिग बॉसच्या घरामध्ये, हे सगळं आपण आता जाणून घेणार आहोत. पण प्रथमतः आपण इन्व्हाइट करूया रॉयल निंजा टीमचे स्वतः कॅप्टन, बदलापूरवरून आपले रॉयल निंजा आपल्याला भेटायला आले. काय सांगाल, कसा वाटला आपला प्रवास या आगरी कोळी बिग बॉसच्या घरातील? कशा वाटले सगळे सदस्य, त्यांच्यासोबत कशी बॉन्डिंग झाली, काय सांगाल?
तर पहिले प्रथम मला आगरी बिग बॉसमध्ये घेतल्याबद्दल सर्वांचा धन्यवाद. आणि दिवाळीमध्ये आम्ही चकल्या विकल्या जाम खाल्ल्या आणि आमची एकदम भारी म्हणजे एकदम भारी टीम होती. आमच्या त्या अनुराधाताई, PM Bhupendra. तर सेमीफायनलमध्ये एवढी आमची अक्षय KKC versus royal Ninja एवढी ठासन म्हणजे एवढी भारी या झाली लढत. तर
खूप मजा आली, खूप चांगला प्रवास होता. पण माझ्या सदस्यांना मी बोलू इच्छितो, सगळ्यांनी या माझ्या टीम मध्ये.
म्हणजे फायनलला गेले तर जाणे काय?
अजून वाट लागेल बोलतात, आई आली.
1, 2, 3, start.
एक, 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 एक. दिवाळी.
दादू, चकले बिकले सब काय बोलतो?
हे दादू म्हणजे
शशांक.
तर नमस्कार.
जसं की आता स्वतः कॅप्टन रॉयल निंजाने सांगितलंय की माझ्या टीम मधील सदस्यांना बोलवा, त्यामुळे या रॉयल निंजा टीम मधील सदस्यांना आपण आमंत्रित करूया. आगरी PM आणि अनुताई याचं आपण.
तर काय सांगाल आगरी पीएम, कसा वाटला या आगरी कोळी बिग बॉसच्या घरातील तुमचा प्रवास कसा राहिला, सगळ्या सदस्यांसोबत कशी बॉन्डिंग झाली आणि किती एन्जॉय केलात पहिला सीझन?
पक्की मजा आली आम्हाला आगरी बिग बॉसच्या घरामध्ये. पक्का एन्जॉय पण केला आणि भांडणं पण झाली आणि म्हणजे आमची मैत्री पण झाली. सगळं म्हणजे एन्जॉय करायला जाम भेटला आम्हाला.
सेमी फायनलच्या वोटिंग बद्दल काय सांगाल?
वोटिंग तर आम्ही पण टक्कर दिली होती, पण थोडे 2% मध्ये आम्ही हरलो. जाऊ दे ते त्यांना पण पुढील वाटचालीसाठी.
नाही नाही नाही.
अरे सेलिब्रेट करतो, सगळ्यांना बोलवतात ना भाई, ट्रॉफी देतो ना.
नाही नाही. अरे तर अनुताई, काय सांगाल, कसा झाला प्रवास आगरी कोळी बिग बॉसच्या घरामध्ये, किती एन्जॉय केलात, किती भांडणं केलीत आणि सेमी फायनलला वोटिंगला किती जोर लावला?
आम्ही तर जाम जोर लावला. सगळ्या पहिला म्हणजे आगरी बिग बॉसमध्ये आम्हाला घेतलं हीच आमच्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे, कारण यामुळे आमची प्रसिद्धी खूप झाली. आणि ज्या दिवशी वोटिंग होती त्या दिवशी अक्षरशः आमचे नातेवाईक एवढे फोन करून करून प्रत्येकाला सांगत होते, तुमच्या घरात 10 फोन असतील, 5 फोन असतील, प्रत्येकाला एकाला फोन करून वोटिंग करायला सांगत होते. आणि एवढं जोरात टक्कर झाली की त्याच्यामुळे ज्यांना माहिती नव्हतं त्यांच्यापर्यंत पण आम्ही पोहोचलो. आणि आज आगरी कोळी बिग बॉसमुळे आज आम्ही प्रत्येकाच्या मनामनामध्ये राज्य केलेलं आहे, हेच आम्हाला खूप अभिमानास्पद वाटलं. आणि भलेही आम्ही यामध्ये विनर नसेल झालो, पुढची टीम आमची झाली, पण त्यांना सगळ्यांना ऑल the best आणि thank you so much.
क्या बात आहे, thank you so much royal ninja team. Bhupendra काय कारणास्तव आता सध्या आपल्यासोबत नाहीयेत, पण त्यांच्या पण भरपूर साऱ्या शुभेच्छा मेगा फायनलिस्ट टीमला मिळालेल्या आहेत. त्याची पण चांगली साथ या टीमला लाभलेली आहे. पूर्ण रॉयल निंजा टीमचं, आमचे रॉयल निंजा असतील, आगरी पीएम असतील आणि अनुताई, सगळ्यांचा आम्ही मनापासून आभार व्यक्त करतो की आपण या आगरी कोळी बिग बॉसच्या घरामध्ये आलात, सदस्य झालात, सहभागी झालात आणि पूर्ण पब्लिकला जबरदस्त एंटरटेन केलं, त्याबद्दल तुमचं मनापासून आभार. तर चला जाऊया आपल्या आगरी कोळी बिग बॉसच्या घरात, जिथे मेगा फायनलची होते सुरुवात. तोपर्यंत बाय बाय.
टीमला बोलो.
आता
ऐक, वोटिंग कशी असते?
असं नसेल तसं असते ते.
कसं असतं?
बसची आणि अक्षयची झाली भांडणं.
ये इकडे चल. आपली एंट्री येतं.
मला ठेवला.
क्या बात आहे.
चलू भाई, बंट्याने फोन केला काय?
अरे I am sorry,
पत्री फुलाला.
आवाज आहे का?
I am sorry, I am sorry.
ए याचं नाव
मग आई येईल नाही तर मी काय सोडीन तुमच्या आठवणी तुमच्या घरा येईन. एक दिवशी याच्या घरात येते, एक दिवशी त्याच्या घरात
ये ये राहायला रे, बसली तू.
नक्की नक्की अशीच या का तयार होऊन.
हा येईन येईन मी. तुम्ही लग्न करा मग तुमच्या लग्नाला नाचायला येते
कड्डे कड्डे जास्त आहे ना.
आता ना, आता काय करायचं माहिती आहे?
मी.
चला आहे काय?
हा हा आलू बघूनशी मी ते दिवशी तुम्हाला हा
मग दुपारी काले मासे सोडलं का तल्यात?
आता मी काय म्हणतोय, ए बघू थांबा, आता बिग बॉसचा कधी आदेश येतोय ना, कोणला किती वोटिंग पडले बघू थांबा आता.
काला कोणाला असू दे,
ते सांगतील ना बिग बॉस सांगेल ना.
बघू ना,
तुला मेलो नाही तर तुला मेलो नाही तर तुला मेलो, असं
तुला लय घाई लागले.
मला काही झाले की कोण जिंकते बघायचे मला.
असू दे,
कोणी पण जिंकू
की लोक
कोणला तरी मिळू दे दर हो, अशी.
दे, कोणी पण जिंकू
बघ मी तुला 50 रुपीचा बिस्किटचा पुडा देईन.
हा, बिस्किटचा पुडा कशाला?
आपण चाय मध्ये टाकून खाऊया.
चहामध्ये करू. कोराच्या नाही, दुधाचा चहा पाहिजे.
कोरा चाय कशाला आता? नको कोरा चाय, नको कोरा चाय. तो याला ठेवतात माहिती आहे ना रे तू? तुला माहिती कोरा चाय कधी ठेवतात?
तू आता आवाज दे. सगळे सदस्य आहे. हे विक्रम ऐक ना, आता आज आपण लास्टचा दिवस आहे. जरा एक धावला
एक मिनिट, एक मिनिट, सगळे येतात तिथून कॅम्प.
हे डाउनलोड पाठवले इकडे तू बोलाल म्हणजे आपलं ते मशीन. थांब ना, असं थांब, थांब, जरासं तू.
मोठी मोठी.
आता ए, आई, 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 तू नको अरे बाबा, एक
गुलाल आपलाच.
जोरात जोरात, अजून जोरात. चला.
तर चला, मस्त वाटलं. अक्षय बाय, बंटी.
मग तुम्ही राहता का इथे?
चला, खूप भारी वाटलं. तर चला आता.
चला, बाय करा रे, बाय सगळे एकदा.
करले का रे?
पहिले तिकडे तिकडे.
किंग मेकर ग्रुप अध्यक्ष अंबरनाथ तालुका संपर्क प्रमुख.
केलं का? आता ताईकडे बघून असतात. तू पण सेम मध्येच आहे.
बोला बघून.
त्या इकडे या साईडलाच बघून आज.
तू अशी वागतोय.
रेडी.
कशी गालाते.
ठीक आहे का? आता ताईकडे.
मी बी असं फोटो नाही काढलं ना घरात
अरे
थोड्याशा पुढे या दोघी. हा. हा, आता तुम्ही असं इथे अरे आपला
चल
दोन्ही क्लिक कर ना.
रेडी सर.
हा, बस, बस.
तर चला जेवूया.
ए.
नाही, परत ठेव.
काम काढला माझा आता परत नाही.
हे नाही, पण पहिल्या दिवशी अक्षय बसता बघितलं ना, तसं नाही राहिला अक्षय.
म्हणजे?
म्हणजे जाम तब्येत खराब झाली.
नाही, बारीक झालं ना?
डायरेक्ट झालं.
तुला डोक्याला ताप दिला, बारीक झाला माणूस.
टेन्शन. टेन्शन.
माणूस कंटाळा ना असा टेन्शन मुलं.